शकते. कारण सोलरचा सुद्धा, कारण तसं तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सांगितलंय की 2047 पर्यंत आम्हाला झिरो नेट कार्बन करायचं आहे आणि जास्तीत जास्त प्रमाणात सोलरचा वापर करायचा आहे, जेणेकरून ग्रीन एनर्जी राहील, ग्रीन एनर्जी निर्माण होईल. आणि त्या अनुषंगाने त्यांनी सगळ्या PSUला, मग गेल असेल, ONGC असेल, IOC असेल, IOCL असेल, या सगळ्यांना सांगितलं की तुम्ही या दृष्टीने मॅनेजमेंट करा, या दृष्टीने तुम्ही जास्तीत जास्त विंड पॉवर किंवा सोलर पॉवर यामध्ये उतरा. आणि त्या अनुषंगाने मग सगळेजण या दृष्टीने काम करायला लागले. आमचा सुद्धा जवळपास 3,500-4,000 करोड रुपयाचा सोलर संबंधी प्रोजेक्ट एक गुजरातमध्ये आहे आणि आम्ही आता एक 11,500 करोड रुपयाचा ग्रीन हायड्रोजनचा प्रोजेक्ट उसार अलिबाग येथे चालू करत आहे. आम्ही सुद्धा त्या ग्रीन एनर्जीमध्ये उतरलेलो आहे. मात्र हे सगळं करत असताना जे सोलर पॅनल आहे त्याचं काय होईल, काय करायचं, याच्या संदर्भात सर्वप्रथम तर मी तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो की येणाऱ्या 25 वर्षानंतरचं जे संकट आहे ते तुम्ही आजच ओळखलं आणि आजच त्या अनुषंगाने पावले उचलून राहिले. कारण प्लॅस्टिकचं केला नसल्यामुळे प्लॅस्टिकचं प्रोडक्शन वाढत गेलं, वाढत गेलं आणि आज तो भस्मासूर तुमच्या आमच्या समोर उभा आहे. ही परिस्थिती सोलरच्या बाबतीत येऊ नये म्हणून तुम्ही सगळ्यांनी या अनुषंगाने जो हा सेमिनार आयोजित केला त्याच्यामध्ये प्रामुख्याने खोडसकर सर असेल, सातंगे सर असेल, मंचावर नरसम्मा कॉलेज असेल आणि जे जे याच्यामध्ये सहभागी आहेत त्या सगळ्यांचं पहिले तर कौतुक करतो, अभिनंदन करतो की 25 वर्षानंतर येणाऱ्या संकटाचा तुम्ही आज विचार करू राहिला. आणि हाच जर विचार आपण केला प्रत्येक क्षेत्राच्या बाबतीत तर निश्चितच आपण भविष्यात कुठलंही संकट आलं तर त्याला फेस करू शकतो. वास्तविकता सौर कचऱ्याचं व्यवस्थापन आणि त्याची काय वर्तुळात्मक अर्थव्यवस्था आहे ती मी आपल्यासमोर मांडतो. आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि पर्यावरणाच्या दृष्टीने आवश्यक असलेल्या या विषयावर चर्चा करीत आहे आणि त्या विषयाचं नाव आहे सौर कचऱ्याचं व्यवस्थापन आणि वर्तुळात्मक अर्थव्यवस्था. या सौर कचरा म्हणजे सौर पॅनल जे आहे, सोलर पॅनल जे आहे आणि सोलर इक्विपमेंट जे आहे, जेव्हा त्याची जी कार्यक्षमता असते ती कार्यक्षमता जेव्हा पूर्ण करते म्हणजे कालावधी पूर्ण करतात तेव्हा त्या उपकरणातून जे काही घटक निघतात त्या घटकाचं प्रमुख म्हणजे त्या घटकामध्ये प्रामुख्याने सिलिकॉन आहे, काच आहे, ॲल्युमिनियम आहे, कॉपर आहे आणि काही दुर्मिळ धातू आहे. याचा समावेश असल्यामुळे याचा वापर योग्य रीतीने केला गेला पाहिजे आणि त्याचं पुनर्नवीनीकरण केलं गेलं पाहिजे, त्यातून जेणेकरून रोजगार आणि चांगली एक अर्थव्यवस्था निर्माण होऊ शकते. आणि म्हणून आज या अर्थव्यवस्थेसाठी म्हणजे या वर्तुळात्मक अर्थव्यवस्थेसाठी कच्च्या मालाचं पुनर्नवीनीकरण केलं पाहिजे आणि पुन्हा वापर करून त्याची काही म्हणजे जी काही त्या वापर न केल्यामुळे जी काही हानी होऊ शकते ती कमी करण्यासाठी सौर कचऱ्याच्या बाबतीत आपण त्या व्यवस्थापनाचं महत्त्व जाणून घेऊया. आणि सौर कचऱ्याचं पुनर्नवीनीकरण केल्याने प्रदूषणात जी लक्षणीय घट होते, त्याशिवाय हानिकारक घटक जसे कॅडमियम आणि लेड यांचा पर्यावरणात प्रवेश होण्यापासून आपण संरक्षण करू शकतो. या कचऱ्याचा योग्य प्रकारे जर निपटारा केला, म्हणजे त्याचं जर व्यवस्थापन आपण व्यवस्थित केलं तर त्याच्यापासून आपल्याला कच्च्या मालाची आवश्यकतासुद्धा कमी होते. मी आपल्याला थोडक्यात सांगतो. आणि त्यापासून काही आर्थिक फायदेसुद्धा होऊ शकते. आणि ते आर्थिक फायदे म्हणजे असं की मौल्यवान कच्च्या मालाची पुनर्प्राप्ती होते. म्हणजे ज्या सोलर पॅनलचा आपण रियूज केला तर त्यापासून जी काही आपल्याला मौल्यवान प्राप्ती होते त्यामध्ये साधारणतः नवीन उत्पादनं जे तयार करायची असते त्याच्यासाठी येणारा खर्चसुद्धा कमी होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण त्याचा पुनः म्हणजे त्या साखळीमध्ये पुनर्प्रवेश करू शकतो. जसं मी सांगितलं की आपण प्लॅस्टिकच्या बाबतीत करत होतो की प्लॅस्टिक पहिल्यांदा जेव्हा ग्रॅन्युअलचा आपण व्हर्जिन माल तयार करतो त्याचा यूज केल्यानंतर सेमी व्हर्जिन होते, पण पुढे जेव्हा जास्तीत जास्त वापर करत असतो तर शेवटल्या घटकाला त्याचा वापर होऊ शकत नाही. पण या सोलरच्या बाबतीत, सोलर पॅनलच्या बाबतीत असा नाही. याचा जर वापर केला तर याचा म्हणजे रियूज होऊन याचा शेवटसुद्धा होऊ शकतो आणि शेवटल्या क्षणापर्यंत आपण त्याचा यूज करून त्याच्यापासून रोजगार निर्मिती असेल, आर्थिकसुद्धा बरेच फायदे करून घेऊ शकतो. त्याच्यामध्ये आता या सौर कचऱ्यातले जे मुख्य घटक आहे ज्या पॅनलमध्ये म्हणजे सोलर पॅनलमध्ये 70 ते 80% सिलिकॉन असतो, त्यानंतर 10 ते 15% काच असतं आणि 5 ते 7% ॲल्युमिनियम सामुग्री असते आणि 2 ते 4% कॉपर सामुग्री असते आणि चांदी आणि कॅडमियम हा विशिष्ट प्रकारच्या पॅनलमध्ये असतात. तेव्हा या घटकाचं पुनर्नवीनीकरण केल्याने कच्च्या मालाच्या तर किमतीत म्हणजे लक्षणीय बचत तर होतेच होते, पण त्याचा पुनर्वापर जर केला, जसा सिलिकॉनचा पुनर्वापर केला तर पुनर्वापर केल्यानंतर सिलिकॉन 60 ते 70% कमी किमतीत मिळवता येतो. दुसरं, काच आणि ॲल्युमिनियम या घटकाचं जर पुनर्नवीनीकरण केलं तर मोठ्या प्रमाणात बचत होऊ शकते आणि कॉपर आणि चांदी यांचं सुद्धा पुनर्नवीनीकरण केलं तर 80 ते 90% बचत होऊ शकते. म्हणजे जेणेकरून या सोलर पॅनलचा जर आपण वापर केला तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे होणारी हानी येणाऱ्या काळात ती तर टळूच शकते, पण त्याच्यापासून आपल्याला फायदे, आर्थिकसुद्धा बचत होते आणि फायदेसुद्धा होतात. म्हणून जास्तीत जास्त या दृष्टीने आपण सगळ्यांनी अनुषंगाने विचार केला पाहिजे, कारण यामध्ये असलेले जे घटक आहे ते घटक अत्यंत महत्त्वाचे घटक आहे. प्लॅस्टिकमधले घटक तरी तुम्ही रियूज नाही करू शकत, कारण एका शेवटल्या टोकाला त्याचा एंड होतो आणि ते मग यूज नाही होऊ शकत. पण याचं असं नाही, मॅक्झिमम याचा यूज होऊ शकतो आणि मॅक्झिमम यूज होत असल्यामुळे तुम्हा आम्हाला या सोलर पॅनलबद्दल म्हणजे जास्तीत जास्त याचा जितका प्रचार प्रसार करता येईल. कारण कसं आहे की तुम्हाला माहीत आहे की भयंकर मोठ्या प्रमाणात वीज बिलं वाढत आहे आणि आज वीज बिल भरता भरता नाकी येतो. ठीक आहे, हिवाळ्यात तरी कमी वीज लागते म्हणून आपण कॅज्युअली सहज भरून देतो, पण जेव्हा उन्हाळा येतो, AC चालू करता आणि जेव्हा वीज बिल येते तेव्हा आपले डोळे पांढरे होऊन जातात. आता या महाविद्यालयाचं आता सरांनी सांगितलं, या महाविद्यालयाचं उदाहरण सांगतो की या महाविद्यालयाला मोठ्या प्रमाणावर इलेक्ट्रिकचं बिल यायचं. मग हे बिल कसं कमी करता येईल याच्या विचारात असतानाच योगायोगाने आमची सगळी इथली मॅनेजमेंटसुद्धा माझ्या अत्यंत जवळची आहे. चंदन पाठ सर आहे, सातंगे सर आहे, हे सगळी मंडळी माझ्या जवळची असल्यामुळे या मंडळीशी चर्चा करताना असं लक्षात आलं, आमचं गेलचंही धोरण असल्यामुळे, कारण सौर ऊर्जावर चालणारी उपकरणे असो की त्याचं मोठमोठे जेव्हा एक्झिबिशन लागतं तेव्हा वेगवेगळ्या नवीन नवीन प्रकारचे सौर ऊर्जावर चालणारे उपकरणं आम्ही बघतो. म्हणजे मागच्या गोव्याला ज्यावेळेस असं झालं त्यावेळेस माननीय पंतप्रधान मोदीजींनी त्याचं उद्घाटन केलं होतं. त्यांनीसुद्धा याला म्हणजे प्राधान्याने अग्रक्रम दिला. 1 कोटी घराला जवळजवळ सौर ऊर्जा म्हणजे विजेचं बिल नाही आलं पाहिजे आणि 1 कोटी घरापर्यंत वीज सौर ऊर्जाचे पोहोचली पाहिजे म्हणून त्यांनी मॅक्झिमम सबसिडीसुद्धा जाहीर केली. एवढंच नव्हे तर आता ते टार्गेट वाढवून 4 कोटीपर्यंत केलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की देशाच्या पंतप्रधानाला सुद्धा याची काळजी आहे, तर त्याची काळजी तुम्ही आम्ही वाहली पाहिजे नक्कीच. आणि त्याच्याच अनुषंगाने आमचे केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप पुरी यांनी जितक्याही पेट्रोलियम आणि नॅचरल गॅसमध्ये असणाऱ्या ज्या काही PSU आहेत त्या सगळ्यांना आदेश दिले की तुम्ही याचा जास्तीत जास्त या अनुषंगाने कार्य करा आणि प्रत्येक कंपनी त्या अनुषंगाने काम करत आहे. आणि या सौर ऊर्जाच्या नवीनीकरणामुळे जी काही बचत होते ती आपणासमोर मी ठेवलीच आहे. त्याचसोबत याच्यापासून जर याचं व्यवस्थापन प्रॉपर केलं तर रोजगार निर्मितीसुद्धा होऊ शकते. कोणकोणत्या क्षेत्रात रोजगार निर्मिती होते ते सुद्धा मी आपणासमोर विदित करतो की मुख्य रोजगाराची जी क्षेत्र आहे ती 3 क्षेत्र आहे. त्याच्यामध्ये एक संग्रहण आणि छाननी, म्हणजे कचऱ्याचं संकलन करणे आणि त्याची छाननी करणे, याच्यासाठी जो लेबर वर्क लागतो, कामगार वर्क लागतो, तो कामगार वर्कसुद्धा आपल्याला मिळू शकतो आणि त्यांनासुद्धा त्यांच्या हाताला रोजगार मिळू शकते. दुसरा वाहतूक, या कचऱ्याचं पुनर्नवीनीकरण करायचं झालं आणि केंद्रापर्यंत पोचवायचं झाला तर ट्रान्सपोर्टेशन मोठ्या प्रमाणात लागतं आणि त्याच्यामुळे वाहतुकीचा म्हणजे वाहतूक करणारे जे काही कामगार आहे किंवा जे लोक आहेत त्यांनासुद्धा एक रोजगार मिळू शकतो. त्याच्यानंतर तंत्रज्ञान आणि कर्मचारी जे आहे ते जे म्हणजे ज्या मशिनरीज ह्या चालवतात पुनर्नवीनीकरण करण्यासाठी तर त्यांनासुद्धा रोजगार उपलब्ध होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की प्रशासनिक सुविधा, म्हणजे जेणेकरून प्रशासन, सुरक्षा आणि कर्मचाऱ्याचे प्रशिक्षण करणारे जे काही कर्मचारी वर्ग आहे यांनासुद्धा रोजगार मिळू शकतो. म्हणजे थोडक्यात सोलर वेस्टपासून आपण अनेक लोकांना म्हणजे आपलं इकॉनॉमिकल बचत तर होतेच होत आहे, पण अनेक लोकांना आपण रोजगारसुद्धा देऊ शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा वापर रियूज होऊ शकतो, पुनर्वापर होऊ शकतो. आणि जेव्हा पुनर्वापर आपण करू शकतो तेव्हा निश्चितच हे म्हणजे ते आपण पूर्वी आपल्या तुम्हा आम्हाला सगळ्यांना एक निबंध असायचा, विज्ञान शाप की वरदान, सायन्सबद्दल. तर शाप की वरदान नाही, आपण त्याचा जर प्रॉपर वापर केला तर ते वरदानच आहे. अनेकदा आपण हे सिद्ध सुद्धा केलं आहे. आता मोबाईल सुद्धा आपण अतिरेकच करतोय, मोबाईलचा वापर करतोय, अतिरेक करतोय. वास्तविक मोबाईल तुमच्या आमच्यासाठी वरदान आहे. अनेक प्रकारची माहिती गुगलच्या माध्यमातून, इंटरनेटच्या माध्यमातून आपल्याला कळते, परंतु आपण त्या गोष्टीकडे लक्ष न देता, आपण म्हणजे मी तुमच्या सर्वांना नाही म्हणत आहे, जनरली जो ट्रेंड आहे ते बाकी लोक सगळे या पद्धतीचा त्याचा वापर करतो की ते बाकीच गोष्टीकडे, फालतू गोष्टीकडे लक्ष देतात, त्याच्यामुळे त्याचा अतिरेक झाला आहे. म्हणून अशा वेळी तो शाप ठरतोय, पण त्याचा योग्य जर उपयोग आपण केला तर ते आपल्यासाठी वरदानच ठरल, यात शंका नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या सोलर क्लस्टरमध्ये जे भारतात लहान लहान क्लस्टर आहे त्या क्लस्टरमध्ये याचं व्यवस्थापन, ही जर व्यवस्थापन प्रणाली आपण लागू केली तर जवळपास 2 ते 4 लाख डायरेक्ट एम्प्लॉयमेंट निर्माण होऊ शकते. म्हणजे प्रत्यक्ष रोजगार एवढ्या लोकांना 2 ते 4 लाख लोकांना मिळू शकतो. आणि याशिवाय इनडायरेक्ट जो एम्प्लॉयमेंट आहे, अप्रत्यक्ष रोजगार आहे, तो सुद्धा निर्माण होईल आणि तो जवळपास 4 ते 6 लाख लोकांना मिळू शकतो. त्याच्यामुळे सरकार आणि जे धोरणकर्ते आहे, म्हणजे जे लोक प्लॅनर आहे, त्यांनी एक भूमिका घेतली पाहिजे की नाही या सोलर वेस्ट मॅनेजमेंटबद्दल गांभीर्याने विचार करणं आवश्यक आहे. तुम्ही इथे येऊन जे जे आपलं सबमिशन केलं, पेपर सबमिट केले, त्याच्यानंतर नवीन नवीन इनोव्हेटिव्ह जे काही निर्माण करणार आहे, क्रिएट करणार आहे किंवा जी माहिती कलेक्ट केली आहे, अनेक इथे संशोधक आहे, त्यांनी संशोधनाच्या माध्यमातून काही नाविन्यपूर्ण याच्यातून काढलेलं आहे. तर ते जे काही नाविन्य त्यांनी काढलेलं आहे त्याचा एक मी सरांना सांगितलं की एक छानपैकी त्याचा रिव्ह्यू घेऊन एक चांगला एक व्हिडिओ बनवून आणि त्याची सगळी माहिती गोळा करून ब्रीफमध्ये तुम्ही जर दिली तर मी निश्चितच आमच्या पेट्रोलियम मिनिस्ट्रीमध्ये आमची दर 3 महिन्यांनी मिटिंग होते, त्या आमचे जे मिनिस्टर आहे केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप पुरी साहेब, त्यांना सुद्धा मी देईल, त्यांच्या माध्यमातून पंतप्रधानापर्यंत पण पोहोचविण्याचा प्रयत्न करत. आणि या सगळ्यामध्ये या सोलर वेस्ट मॅनेजमेंटच्या रियूजसाठी, पुनर्वापरासाठी सरकारने सुद्धा प्रोत्साहन देणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी काही सरकारला जर सबसिडी देता आली तर त्यांनी दिली पाहिजे आणि त्यासाठी निश्चित आपण प्रयत्न करू. आणि विशेष म्हणजे याला निधी उपलब्ध करून देणे, टॅक्समध्ये बेनिफिट देणे म्हणजे कर सवलती उपलब्ध करून देणे आणि काही नियम जे म्हणजे किचकट नियम आहे तर ते किचकट नियम बदलून, म्हणजे क्लिष्ट आणि बोजड असे जे काही नियम आहेत ते रूल्स रेग्युलेशन ते सगळं बदलून नवीन प्रकारचे रूल्स रेग्युलेशन तयार करणं आवश्यक आहे. त्याला सुद्धा सहकार्य करणं आवश्यक आहे असं मला वाटते. आणि शेवटी मला या सोलर वेस्ट मॅनेजमेंटबद्दल एवढं सांगावंसं वाटते की या क्लस्टरमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ही जी आहे ही टिकाऊ असं मार्गदर्शन करते. म्हणजे solar waste management and its self sustainable cluster level models in India हे जे काही आज सेमिनार यांनी आयोजित केला आहे, याच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक चांगला आणि टिकाऊ मार्ग उपलब्ध होऊ शकतो आणि त्यातल्या त्यात पर्यावरण आणि आर्थिक फायदेसुद्धा होतात. कारण तुम्हाला माहीत आहे की हळूहळू प्रदूषणाचं प्रमाण, दिल्लीत तर अशी परिस्थिती असते की दिल्लीमध्ये प्रदूषणाचं नेहमी लेवल जास्त असते, तीच लेवल आता मुंबईमध्ये यायला लागली. काळांतराने ती हळूहळू म्हणते ना ते की शेजाऱ्याच्या घराला आग लागली म्हणून आपल्याला शांत बसता येत नाही, आपण शांत बसलो ती आग आपल्या घरापर्यंत येते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिल्ली आलं, मुंबई आलं, लवकरच नागपूर येऊ शकते, नागपूर आलं म्हणजे अमरावती पण येऊ शकते. त्याच्यामुळे ती परिस्थिती आपल्यावर येऊ नये म्हणून आपण सुद्धा या दृष्टीने काम केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की याचं पुनर्निर्माण करून, पुनर्नवीनीकरण करून एक हरित आणि टिकाऊ असं भविष्य तयार करता येईल, ज्यामुळे रोजगार निर्माण होईल आणि कच्च्या मालावर अवलंबून राहण्याची आपली जी परिस्थिती आहे, जी आवश्यकता आहे ती कमी होईल. आणि या दृष्टीने आपण सर्वांनी एक छान सेमिनार यांनी घेतला. मला जेव्हा यांनी सांगितलं सरांनी, खोडसकर सरांनी आणि सातंगे सर जेव्हा माझ्याकडे आले, त्यांनी सांगितलं की बुवा असा असा एक प्रोग्राम घेऊ इच्छितो. त्यांनी अशा इच्छाही व्यक्त केली नाही की आम्हाला तुम्ही सहकार्य करा, ते अजिबात शब्दांनी पण बोलले नाही. पण जेव्हा त्यांनी सोलर वेस्ट मॅनेजमेंटवर असा कार्यक्रम घेतो म्हटलं आणि सेमिनार घेतो म्हटलं, मीच त्यांना सांगितलं की तुम्ही याच्यासाठी गेलचं मी आर्थिक सहकार्य करतो, जे काही तुम्ही पार्टिसिपेंट येईल त्यांना चांगलं गिफ्ट द्या, बक्षीस द्या आणि गेलच्या माध्यमातून जे जे करता येईल ते आपण करू, एवढं मी त्यांना सांगितलं. आपण मला बोलावलं इथे, माझा सन्मान केला आणि मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनपूर्वक धन्यवाद आणि आभार मानतो. आणि एवढंच सांगतो या शेवटी जाता जाता की एक स्वच्छ, हरित आणि टिकाऊ पर्यावरण तयार करण्यासाठी तुम्ही आम्ही सर्व सोबत राहूया. जय हिंद, जय भारत.